अनाघाष्टमी व्रताची कथा. प्राचीन काळी एका आश्रमात धर्मतत्व नावाचे एक मोठे ज्ञानी आणि सदाचारी ऋषी राहत होते. त्यांची पत्नी सत्यवती ही अत्यंत पतिव्रता आणि धर्मनिष्ठ होती. ते दोघेही आनंदात आणि समाधानाने जीवन जगत होते. धर्मतत्व ऋषींची ख्याती सर्वत्र पसरलेली होती, कारण ते धर्म आणि ज्ञानाच्या तत्वांवर आपले जीवन आधारित ठेवत असत. परंतु सत्यवतीच्या मनात एक मोठी खंत नेहमीच सलत असे. अनेक वर्ष झाली तरी त्यांना पुत्ररत्नाची प्राप्ती झाली नव्हती. पुत्रप्राप्तीसाठी तिने अनेक प्रकारचे व्रते केली, देवादिकांची पूजा केली, पण तिला काही यश आले नाही. एका दिवशी सत्यवतीने आपले दुःख पतिधर्मतत्व ऋषींना सांगितले. ती म्हणाली, स्वामी, मी माझ्या परीने सर्व उपाय केले, पण मला अपत्य सुख नाही. माझ्या जीवनात काही पाप तर झाले नसावे, ज्यामुळे मला हे दुःख भोगावे लागत आहे. कृपया मला असा कोणताही उपाय किंवा व्रत सांगा, ज्यामुळे माझी ही इच्छा पूर्ण होईल आणि माझ्या पापांचे निरसन होईल. सत्यवतीचे बोलणे ऐकून धर्मतत्व ऋषींना तिची तळमळ समजली. त्यांनी काही काळ गहन चिंतन केले आणि आपल्या तपसामर्थ्याने देवांचा धावा केला. त्यांच्यासमोर श्री दत्तगुरूंचे अनघ स्वरूप प्रकट झाले. अनघ स्वामींचा अवतार. धर्मतत्व ऋषींनी सत्यवतीला सांगितले, देवी, तू घाबरू नकोस. तुझ्या सर्व दुःखांचे आणि पापांचे निरसन करणारा एक उपाय आहे. साक्षात परब्रह्मस्वरूप श्री दत्तगुरू यांनी अनघस्वामी या गृहस्थ रूपात अवतार घेतला आहे. त्यांची पत्नी अनघा लक्ष्मी आहे, त्या साक्षात लक्ष्मीचे रूप आहेत. अनघ म्हणजे जो पापरहित आहे आणि त्यांची पूजा केल्याने पापांचा नाश होतो. पुढे ते म्हणाले, सृष्टीच्या प्रारंभी एकदा सर्व देवता आणि ऋषीमुनींमध्ये असा प्रश्न उपस्थित झाला की मानवांना त्यांच्या कळत नकळत झालेल्या पापांतून मुक्ती कशी मिळेल. तेव्हा याच प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी श्री दत्तगुरू अनघ रूपात प्रकट झाले. ज्याप्रमाणे शंकराने विष पचवले, त्याप्रमाणे अनघ स्वामी भक्तांची सर्व पापे पचवतात. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण अष्टमीच्या दिवशी या अनघ स्वरूपाची पूजा केली जाते. हेच अनाघाष्टमी व्रत आहे. जे स्त्री पुरुष हे व्रत करतील त्यांना केवळ पुत्रप्राप्तीच नव्हे, तर दारिद्र्यापासून मुक्ती, अखंड सौभाग्य, आरोग्य आणि अष्टैश्वर्य प्राप्त होईल. सत्यवतीने केलेले व्रत. पतीकडून या व्रताचे महात्म्य ऐकून सत्यवतीच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. तिने लगेच मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीच्या तिथीची वाट पाहिली. तिने धर्मतत्व ऋषींनी सांगितल्याप्रमाणे व्रताची पूर्ण तयारी केली. सत्यवतीने सकाळ संध्याकाळ स्नान करून शुद्ध वस्त्रे परिधान केली. तिने घरात ईशान्य दिशेला पाटावर अनघस्वामी आणि अनघालक्ष्मी यांची स्थापना केली. तिने तीन रंगाचे दोरे एकत्र करून नऊ गाठी बांधलेले तोर तयार केले आणि त्याची विशेष पूजा केली. तिने पंचामृत स्नान, वस्त्र, फुले, तुळस आणि विशेषतः पाच खारिका यांचा नैवेद्य अर्पण केला.
दिवसभर उपवास करून तिने पूर्ण श्रद्धेने ओम ह्रीम अनघाय दत्तस्वरूपाय नमः या मंत्राचा जप केला. पूजा पूर्ण झाल्यावर तिने तो नऊ गाठीचा तोर आपल्या मनगटावर बांधला. व्रताचे फलित. सत्यवतीच्या शुद्ध अंतःकरणाने आणि निष्ठेने केलेल्या या व्रतावर अनघस्वामी आणि अनघालक्ष्मी अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी सत्यवतीला आशीर्वाद दिला. या व्रताच्या अद्भुत प्रभावाने थोड्याच दिवसात सत्यवतीला तेजस्वी आणि सर्व गुणसंपन्न पुत्ररत्न प्राप्त झाले. केवळ पुत्रच नव्हे, तर त्यांच्या आश्रमात आलेले सर्व प्रकारचे दारिद्र्य दूर झाले. त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर भरून राहिले. या व्रताच्या महात्म्याने धर्मतत्व ऋषींनी सर्व लोकांना सांगितले की जो कोणी पूर्ण श्रद्धेने अनघाष्टमी व्रत करेल, त्याचे सर्व अघ म्हणजे पाप नष्ट होऊन त्याला जीवनात सर्व सुख आणि समृद्धी निश्चितच प्राप्त होईल. तेव्हापासून हे व्रत पृथ्वीलोकात अत्यंत लोकप्रिय झाले आणि भक्तांना इच्छित फल देणारे ठरले.